85 जाती भटके विमुक्त 12 बलुतेदार ओबीसी त्यांच्या विरोधात जाणार आहे आणि निवडणुकीमध्ये त्यांना भाजपला हे भोगावं लागणार आहे.
ओके
सर सर एक मिनिट, सर
साहेब
साहेब,
सर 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 एक मिनिट. जिंतूर येथे आदिवासी समाज, जिंतूर येथे आदिवासी
चालेल, काय विचार एक मिनिट. हा
सर, जिंतूर येथे आदिवासी समाजानं प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की हा देश संविधानानं चालतो, गॅझेटने चालत नाही आणि आपली मागणी गॅझेटच्या नुसार बंजारा समाजाला एसटीत आरक्षण मिळावं.
ओके
आरक्षण मिळण्यासाठी
नाही, प्रांतनी आपल्या भाषेत लिहिलं असेल. आम्ही त्या दिल्लीला मुंबईला जेव्हा बैठका होतील तेव्हा आम्ही त्यांना दाखवून देऊ की अशा प्रकारचं त्या चातुर्मातून लेटर देऊन काही आम्ही हे काही सोडवणार नव्हतो. या ठिकाणी भाऊ आले, मी आहे म्हणून आज त्या या उपोषण सोडवलं आहे, नाही ते चालूच राहिलं असतं. आम्ही दोघंही आता हा महाराष्ट्रातला हा जो लढा आहे पूर्णत्वासा नेल्याशिवाय राहणार नाही.
आजच्या या
भाऊ, एक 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 मिनिट, एक पुढची लढाई कशी असणार आहे आणि बंजारा समाज ही लढाई लढतोय, न्यायालयीन लढाई लढणार आहात की रस्त्यावरची लढाई लढणार आहात?
आज या ठिकाणी विनोद आडेच्या माध्यमातून परभणी जिल्हा जिंतूर येथे उपोषण झालं होतं. त्या उपोषणाची सांगता आज निंबू पाणी देऊन आज त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ह्या सगळ्या समाजाच्या भावना लक्षात घेऊन हे जे काही आंदोलन आहे आता हे तालुक्याच्या ठिकाणी झालं, इथून पुढे जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा पातळीवर आंदोलन होईल, विभागीय पातळीवर आंदोलन होईल, त्यानंतर रास्ता रोको होईल आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या गोरबंजारा बांधवाच्या वतीने मुंबईला आझाद मैदान येथे आंदोलन केले जाईल. आणि गोरबंजारा समाजाची जी मागणी आहे, हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर जसं मराठा समाजाला आरक्षण दिलं त्याचप्रमाणे बंजारा समाजाला देखील ST प्रवर्गामध्ये एक वेगळा प्रवर्ग निर्माण करून त्यांना ते आरक्षण दिलं पाहिजे. मूळ ST प्रवर्गातल्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना एक वेगळा वर्ग तयार करून तो आरक्षण द्यावा, या मागणी आम्ही न्यायालयीन मार्गावर, रस्त्यावरची लढाई आणि राजकीय मार्गावर देखील ही लढाई आम्ही लढणार आहोत.
यात काही समाजाचे नेते तुमच्यासोबत सहभागी राहणार आहे का या आंदोलनामध्ये?
नाही, समाजाचे नेते प्रत्यक्षरित्या आंदोलनात सहभागी होतील न होतील तो भाग वेगळा आहे, कारण राजकीय पक्षाला म्हणजे भेदाभेद सगळ्या गोष्टी होतात. कारण कुठलाही पक्ष बाजूला ठेवून किंवा कुठल्याही एका संघटनेचं बॅनर लक्षात न घेता बंजारा आरक्षण समिती असं एक समिती आपण निर्माण करतोय राज्य पातळीवरती आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून हे आंदोलन लढल्या जाईल.
देवेंद्र फडणवीस पोहरादेवी येथे भाषणामध्ये म्हणाले होते की बंजारा समाज हा मुळात जंगलात राहणार आहे आणि त्यांना देखील आदिवासी सवलती मिळाल्या पाहिजे. आता तुम्ही त्यांना काय आवाहन करणार आहात? ते स्वतः
निश्चितच त्यांना त्यांच्या शब्दाची आम्ही आठवण करून देऊ की तुम्ही ऑलरेडी पोरियागडला आल्यानंतर तशा प्रकारचं तुम्ही भावना व्यक्त केल्या होत्या, आता त्या भावना प्रत्यक्षात साकार करण्याची वेळ आलेली आहे आणि आता तुमचं सरकार आहे, म्हणून आशा आता त्यांच्याकडूनच आहे. निश्चितच हे मागणं त्यांच्याकडे आम्ही मागणार आहोत.
ते रेकॉर्डिंग आपल्याकडे आहे.
हो, ते रेकॉर्डिंग
सर काल छगन भुजबळ साहेबांनी अशी मागणी केलेली आहे की हा संबंधित जो GR आहे तो रद्द करण्यात यावा.
कुठल्या नाही, त्या संबंधामध्ये मी काय बोलू इच्छित नाही आहे. त्यांनी काय सांगितलं न सांगितलं मला काही माहिती नाही आहे. परंतु विषय असा आहे की फक्त हैदराबाद गॅझेटचाच आधार नव्हे तर गोरबंजारा समाजामध्ये असे कितीतरी पुरावे आहेत. 1871 पासून 1952 पर्यंत हा समाज ट्राईबमध्ये होता, हे सगळं जगमान्य ऑन रेकॉर्ड आहे. CP बेरारमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील समाज हा ट्राईब आहे आणि जेवढे काय आयोग निर्माण झालेत, बापट आयोग असतील, इदाते आयोग असतील, भाटे आयोग असतील, अग्रवाल आयोग असतील, या सगळ्या आयोगाने या समाजाला ST प्रवर्गाच्या सवलती द्याव्या त्या शिफारशी केलेल्या आहेत. हा सगळा आधार आहेच ना, ते सगळे आम्ही त्यांना पुरावे देऊ आणि त्या आधारावर त्यांना मागण्या मागू.
ठीक आहे, राठोड सरांना काही प्रश्न आहेत आमचे. सर, काल हाच प्रश्न मी प्रतिप्रश्न करतोय. छगन भुजबळ, सन्माननीय छगन भुजबळ साहेब असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील, दोघांचंही असं म्हणणं आहे. काल पत्रकार परिषद प्रकाश आंबेडकरांनी घेतली आणि सांगितलं की हा जो GR आहे तो कोर्टामध्ये टिकणार नाही. त्याविषयी आपण काय सांगाल?
ज्या पद्धतीने जरांगे दादा यांनी तो GR काढून घेतला, आपण सगळ्या महाराष्ट्राने बघितले आहे. आणि मला वाटत नाही ही कोणाची हिंमत असेल तो GR cancel करण्याची, मुख्यमंत्र्याची नाही, कोणाचीही नाही. आणि मग छगन भुजबळामुळेच नुकसान झालेलं आहे. त्यांना आम्ही सांगत होतो काही पद्धती आहे, काही फॉर्म्युले आहेत जेणेकरून धक्का लागणार नाही. धक्का जोरदार लागलेला आहे ओबीसीला. आमच्या मराठवाड्यातले तर आता आमचे पोरं सरपंचही होणार नाही, उपसरपंचही होणार नाही. हा धक्का काढण्यासाठी आपल्याला वसंतराव नाईक फॉर्म्युला जो वसंतराव नाईक दिलं, नंतर शरद पवारांनी सुद्धा हे दिलेलं आहे. त्यावेळेस मीच होतो 94मध्ये अब क ड करणारा. आताही आपण करू शकतो. त्याशिवाय तरुणोपाय नाही तर BJPचं काही खरं नाही आहे. कारण BJPने केवळ एक कुणबी समाजासाठी किंवा मराठा समाजासाठी जर हे केलं असेल तर ते अंगलट येणार आहे. कारण 384 जाती तर आपल्या याच्या आहे OBCच्या, पण आमच्या भटक्या मुक्तांच्या जवळपास 100 जाती आहेत, त्याच्यात मिळवा म्हणजे 485 जाती त्यांच्या विरोधात जाणार आहे. उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, आपल्यासमोर निवडणूक आहे, त्यामुळे हे त्यांना फार जड जाणार आहे. करायला गेलो काय आणि काय असं झालं, ते निश्चितच त्यांची चूक त्यांच्या लक्षात येईल.
पदरी पडलं काय?
हे भुजबळ साहेब किती ओरडले, काही केले, भुजबळ साहेबाचं खच्चीकरण झाले आहे, आता ते काही जास्त हे करू शकत नाही. आमचे संजय राठोड काही पुढे काही नेऊ शकत नाही, आमचे वडेट्टीवार साहेब काही हे आंदोलन पुढे नेऊ शकत नाही. अराजकीय लोक, माझ्यासारखे, भाऊसारखे, आमचे टायगरसारखे, हेच लोक हे आरक्षण पुढे नेऊ शकतात. हे राजकीय लोकांचं हे काम नाही आहे आणि ते या याच्यात पडणारी नाही आहे. कारण त्यांचे दोन्ही पाय बांधले, हातही बांधले आणि त्यांना आमच्या समाजामध्ये धावा धावा, कुठून धावणार संजय राठोड, कुठे धावणार आहे? दोन्ही पाय हात त्यांचे बांधून ठेवलेले आहे. आमच्या भुजबळ साहेबांचंही हेच हाल आहे, तुम्हाला माहीत नाही तर जेलात जावं लागेल.
त्यामुळे त्यांचं झालं ते खूप झालं मागे, म्हणून तेच म्हणतो मी विरोधात गेलो, आमच्या विरोधात गेलो नाही, आमच्या लोकांना कळलं नाही ते. त्यामुळे जालन्यात जो मोर्चा झाला होता मी गेलो नाही त्याला मोर्चाला. मला छगन भुजबळचं नेतृत्व नको होतं, ते जाऊन सगळं नेतृत्व केलं आणि BJPत घेऊन गेले. हे काय न्याय आहे का? आणि आता BJP त्यांचं ऐकत नाही आहे. किती GR रद्द करा म्हटलं तर रद्द होऊ शकते का? त्यांची ताकद आहे का?
सर, तुम्हाला असं म्हणायचं ओबीसी नेत्यांच्या या एकीमध्ये जी होती पहिले सर्वत्र एक होऊन एकच पर्व ओबीसी सर्व हा नारा देऊन सर्वजण एकत्र लढत होते, परंतु आता विजय वडेट्टीवार असतील किंवा मग आणखी छगन भुजबळ साहेब असतील, आता बोलता बोलता तुम्ही पण सांगितलं, यांनी वेगळ्या वेगळ्या बैठका घेतल्या.
त्यांची ताकद नाही आहे.
काल संजय राठोड सरांची बैठक झालेली आहे, इंद्रनील साहेबांची वेगळी बैठक आहे, फूट पडली असं म्हणायचं.
ते सगळ्या बैठका देखाव आहे, मी तुम्हाला सांगतो. फूट नाही पडली पण ते करू शकत नाही. आता खरे OBCचे तारणहार आम्हाला करावं लागेल, कारण बंजारा समाज OBCमध्ये सगळ्यात मोठा आहे, त्यात भटके मुक्त समाज आहे, 12 बोलतीदार आहे. आणि OBCमध्ये हे जे आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे भुजबळ साहेब एका माळ्याचे नेते आहेत, ते काय कुठे जाणार नाही, असा कुठलाही नाही. आम्ही सर्व कश आम्ही हा लढा पूर्वे नेऊ. खऱ्या अर्थाने OBCला न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत.
सर, महाराष्ट्रामध्ये हरिभाऊ राठोड आणि प्राध्यापक लक्ष्मण माने सर हे दोन नावं एक चळवळीच्या अनुषंगाने सर्व महाराष्ट्र आपण आणि संविधानाचे गाढे अभ्यासक आहात. लक्ष्मण माने सर आणि हरिभाऊ राठोड ह्या दोघांनी जर नेतृत्व केलं तर कसं राहील? हा सामान्य जनतेचा प्रश्न.
नक्कीच आम्ही तिघही चौघही आम्ही करू. लक्ष्मण हाकेना आमचा पाठिंबा आहे,
माने माने लक्ष्मण माने म्हणतात.
माने माने.
लक्ष्मण माने पण नाही, लक्ष्मण हाके पण, दोन्ही लक्ष्मण, लक्ष्मण हाकेला आमचा पाठिंबा आहे. आज लक्ष्मण माने बसले आहे तिथे, उद्या मी तिथे जाणार आहे त्यांना भेटीला. हे दोघंही खऱ्या अर्थाने OBCच्या संदर्भातच बोलतात, परंतु काही रिझर्वेशन असे आहे की त्यांना भारतरत्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला समजत नाही. ज्या दिवशी आमच्या लक्ष्मण मानेंना, लक्ष्मण हाकेना आणि भुजबळ साहेबांना हे कळेल की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला काय, मी विनंती करतो आपल्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये गुगलमध्ये जायचं आणि त्याला विचारायचं कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय, तर तुम्हाला लगेच येईल. ज्या कर्पुरी ठाकूरला या फॉर्म्युल्यामुळे भारतरत्न दिलेला आहे आणि तो खरा फॉर्म्युला कोणाचा होता?
भारत
नाईक साहेबाचा आहे. 1965 साली नाईक साहेबांनी दिलं, त्यांनी 73-74 साली दिलं, पण त्याला भारतरत्न दिलेलं आहे. आमच्या नाईक साहेबांची आम्ही मागणी करतो तर आम्हाला कोणी दाद देत नाही आहे. आणि म्हणून या दोन्ही विषय म्हणजे हा सुद्धा विषय आता पुढे आलेला आहे, भारतरत्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला. आणि जर तुम्हाला समजलंच नसेल तर तुमचं मोबाईल उघडायचं, गुगलमध्ये जायचं आणि कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय ते समजायचं. आणि नंतर वसंतराव नाईकांनी कसं म्हणजे आरक्षण दिलं सुरुवातीला, मंडल आयोग लागू करताना शरद पवार साहेबांनी जे 27% लागू करायचं होतं तेव्हा त्यांनी कसं धनगराला 3% दिलं, नंतर ते 3.5% झालं ते वेगळी गोष्ट, नंतर 2% वंजारी समाजाला दिलं. तर त्यावेळेस मीच होतो ना, आजही तेच मी सजेशन करतो सरकारला की तुम्हाला सामोपचाराने नाही तर काय होईल, जरी आमचं राजकीय आरक्षण आणि सॉरी शिक्षणामधलं आणि नोकरीमधलं गेलं नसेल तरी राजकीय गेलं ना. मराठवाड्यातला एक मुलगा सरपंच होऊ शकत नाही उद्या, आम्ही काय करायचं? म्हणून लढा हा हातात हात घालून भटक्या मुक्तांचा आणि पुढे 12 बलुतेदारांचा आणि पुढे बंजारा समाजाचा. बंजारा समाज सगळ्यात मोठा भाऊ आहे त्या, म्हणजे खरं तर मी बोलील तर तुम्हाला कदाचित ठेच लागेल कोणाला, मराठा समाजापेक्षा आम्ही जास्त आहोत, एक तरी जास्त आहोत. एक मराठा समाज 1.25 लाख आहे, आम्ही 1.5 लाख आहोत, हे विचारायचं नाही.
Okay, thank you, thank you, thank you.
किती विचारता आणखी झालं की आता?